दृश्य सध्या आपण पाहतोय, नवनीत राणा अत्यंत भावूक झालेले आहेत. लोकसभेत त्यांचा पराभव झाला होता, पण रवी राणा विजयी झालेले आहेत बडनेरा विधानसभा मतदारसंघातून आणि आपल्या पराभवाचा जो काही बदला होता तो रवी राणा यांनी घेतला अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि सध्या नवनीत राणा हे अत्यंत भावूक झाल्याचं आपल्याला दिसतंय.
खरं तिकडे आनंदोत्सव आहे आणि त्याचवेळी भावूक क्षण, जसं तू म्हणालीस प्रज्ञा, आणि त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत सध्या. आणि आणखी एक अपडेट येते, ती अपडेट आपण बघूया. भाजपचे आणखी एक उमेदवार जिंकलेले आहेत, अमोल जावळे. भाजपचे अमोल जावळे रावेरमधनं विजयी झाले आहेत. त्यामुळे आणखी एक निकाल समोर आलाय. भाजपचे अमोल जावळे रावेरमधनं जिंकलेले आहेत.
तर वडाळ्यामधून कालिदास कोळंबकर विजयी झालेत. अगदी पहिल्या फेरीपासून त्यांनी आपली आघाडी कायम ठेवलेली होती आणि कालिदास कोळंबकर हे वडाळ्यामधून विजयी झालेले आहेत. तर कोथरूडमधून भाजपचे चंद्रकांत पाटील विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. रणधीर सावरकर अकोला पूर्वमध्ये विजयी झालेत आणि मलबार हिलमध्ये भाजपचे मंगल प्रभात लोढा हे विजयी झाल्याचं सध्या आपल्याला दिसतंय.